66वा महाराष्ट्र दिन ब्राह्मण सभा महाडतर्फे साजरा. 66व्या महाराष्ट्र दिन ब्राह्मण सभा महाडतर्फे आज उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्रीकृष्ण बाड यांनी ध्वजारोहण केले. काही वर्षांपूर्वी शासनानं ध्वजारोहणाचे सोहळाले सर्व सामाजिक संस्था, नोंदणीकृत संस्थांनी प्रतिवर्षी साजरी करावीत अशा पद्धतीच्या सूचना दिल्या होत्या. त्याला अनुसरून ब्राह्मण सभा महाड प्रतिवर्षी स्वतंत्रता दिन, प्रजासत्ताक दिन व महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करून हा कार्यक्रम साजरा करत आहे, अशी माहिती ब्राह्मण सभा महाडचे अध्यक्ष श्रीकृष्ण बाळ यांनी याप्रसंगी दिली. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी शेकडो तत्कालीन मराठी बांधवांनी, नेत्यांनी केलेल्या योगदानाचं स्मरण ठेवून कर्तव्यपूर्तीच्या भावनेतून महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचा मनोदय यावेळी व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी बलिदान दिलेल्या 105 हुतात्म्यांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी ब्राह्मण सभा महाडचे विश्वस्त मंडळ व समाज बांधव भगिनी प्रामुख्यानं उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाने आणि 7 वर्षापूर्वी सगळे राष्ट्रीय कार्यक्रम, प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन हे NGO, सामाजिक संस्थांनी कायमस्वरूपी सुरू करावेत अशा प्रकारची सूचना केली होती. ब्राह्मण सभा महाड ही गेल्या 50 वर्षापासून या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. शासनाने दिलेला आदेश ही आमची कर्तव्यपूर्तीची भावना आहे असं लक्षात ठेवून आम्ही गेल्या 7 वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करतोय. आज महाराष्ट्र स्थापनेच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आलोय आणि या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व मराठी बंधू भगिनींना आमच्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांसह सर्व लोकप्रतिनिधींनी या सर्व उपक्रमामध्ये 66 वर्षापूर्वी ज्या ज्या मान्यवरांनी आपले प्राणाचं बलिदान दिलं त्या सर्वांची स्मृती आजच्या निमित्ताने आपण जागृत ठेवण्याचं काम करूया आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गदर्शक पावलांवरती चालण्याचा आपण प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने मी माझं मत व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.